नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank Satara D C C bank भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस साठीची कनिष्ठ लिपिक आणि त्याचबरोबर कनिष्ठ शिपाई या पदासाठीची जी भरती परीक्षा घेण्यात आलेली होती पाच ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान, या भरती परीक्षेचा जो निकाल आहे म्हणजेच आन्सर की जाहीर करण्यात आलेली आहे. पद भरतीसाठीची पाहू शकता, याच्यामध्ये कनिष्ठ लेखनिक आणि कनिष्ठ शिपाई यांच्या उत्तर तालिका आन्सर की बघण्याकरता इथे लॉग इन करण्याचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने ऑप्शन जो आहे पी डी एफ लिंक, इथे क्लिक केल्यानंतर तुमची आन्सर की इथे उपलब्ध होईल. तुम्ही जो प्रश्न जो पेपर दिलेला आहे त्या पेपरचे जे बरोबर उत्तराचे पर्याय आहेत ते तुम्ही इथे चेक करू शकता या लिंकवर क्लिक केल्यानंतर. त्याचबरोबर महत्त्वाच्या सूचनासुद्धा यामध्ये देण्यात आलेल्या आहेत आन्सर की संदर्भातल्या. उत्तर तालिका आन्सर कीमध्ये उमेदवारांना आक्षेप हरकती असल्यास सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड साताराच्या मुख्य कार्यालयाच्या आक्षेप पुराव्यासह दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी बा पाच वाजेपर्यंत स्वतः नोंदवायचा आहे. आक्षेप नोंदवायचा असल्यास उमेदवारांनी त्याचे रोल नंबर, त्यांचं नाव, पदनावसुद्धा आक्षेप आक्षेपात नोंदवणे आवश्यक आहे. इतर दुसऱ्या कुठल्याही मार्गाने तुमचे आक्षेप नोंदवले जाऊ शकणार नाहीत, म्हणजे नोंदवले घेऊ नोंदवता येणार नाहीत, याची दक्षता घ्यावी. प्रश्नपत्रिकेमध्ये आन्सर की जे जे उत्तर आहेत हिरव्या रंगाने दर्शवण्यात आलेली आहेत, पाहू शकता. अशा पद्धतीने आन्सर की आहे. एक्झाम नेममध्ये बॅच नेम आहे, क्लर्क, त्याचबरोबर तारीख आहे, तो टायमिंग आहे, तो त्याबद्दलचा एक्झाम कोड आहे, exam period, exam date, total गुण आहेत आणि या पद्धतीने प्रश्न आणि बरोबर उत्तराचे पर्याय ग्रीन कलरनी दर्शवण्यात आलेली आहेत. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आन्सर की जे आहेत लेखनिक आणि त्याचबरोबर शिपाई पदासाठीच्या जाहीर करण्यात आलेली आहेत. याची पी डी एफ लिंक तुम्ही चेक करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही त्यावर क्लिक करून त्या पद्धतीने लॉग इन करून तुमची आन्सर की जी आहे ते चेक करू शकता. अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आन्सर की निकाल जो आहे परीक्षेचा जाहीर करण्यात आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. या भरती परीक्षेच्या पुढच्या अपडेट्स म्हणजे निकालाबद्दलच्या मेरिट लिस्ट इत्यादीबाबतची माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.